नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, 13 मार्च 2025ला आहे होळी.
होळीच्या दिवशी आपण भरपूर उपाय करत असतो, कारण या दिवशी आपण जे काही उपाय करू ते उपाय 100% फलदायी ठरत असतात आणि त्याचा आपल्याला फायदा होत असतो. त्यामुळे आपण होळीमध्ये बऱ्याच गोष्टी आपण टाकत असतो. बघा, आपण त्यावर बरेचसे व्हिडिओसुद्धा केलेले आहेत, जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की बघा. त्याचप्रमाणे आज आपण लग्न जमण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर सततचं आजारपण आहे, सततच्या काही ना काहीतरी अडचणी आहेत, आर्थिक प्रॉब्लेम्स असो, तर यासाठी आपल्याला आज म्हणजे होळीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, यामुळे तुमचे सर्व दुःख संकट जो काही त्रास आहे तो दूर होणार आहे. नक्की तुम्ही हे उपाय करून बघा. बघा, हे उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतात, म्हणून नक्की करायचे आहेत. कारण बघा, होळी ही वर्षातून एकदाच पेटवली जाते आणि त्यामध्ये ह्या वस्तूही एकदाच टाकल्या जातात, म्हणून आपल्याला या होळीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आता हे उपाय कसे करायचे, कधी करायचे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी,
13 मार्च 2025ला आहे होळी.
आपल्याला होळीमध्ये काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला टाकायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील म्हणजे जर कोणाचं लग्न जमत नसेल किंवा घरामध्ये आजारपण आहे, पैसा वाढीस जाण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, कुठलाही उपाय करत असताना तो उपाय आपल्याला श्रद्धेने, विश्वासाने करायचा असतो. बघा, ज्या वेळेस आपण कुठलाही उपाय करतो त्यावेळेस आपण मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे की नाही, हा माझं हे काम आहे, हे होणारच आहे. ज्यावेळेस तुम्ही ही पॉझिटिव्हिटी ठेवता तर ते काम पूर्णत्वास जातच जातं. म्हणून विश्वासाने, श्रद्धेने आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, जर आपल्या घरामध्ये मुलं मुली आहेत लग्नाचे, ज्यांना लग्न त्यांचं होत नाहीये किंवा त्वरित लग्न होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्या मनासारखा त्यांना जोडीदार मिळावा यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय जो आहे ना, हा मुलाने मुलीने स्वतःने स्वतःवर करायचा आहे. असं नाही की आईवडिलांनी करायचा आहे, हा स्वतःचा स्वतः उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 8 अख्खे हळकुंड असतात, तर ते अख्खे हळकुंड 8 घ्यायचे आहेत. ते तुटके फुटके नसो, जे लेकरा बाळाचे हळकुंड असतात बघा, एक मोठा हळकुंड असतं आणि त्याला असा छोटासा टोक असतो आलेला, तसं लेकरा बाळाचं हळकुंड घ्यायचे आहेत 8. आणि हे 8 हळकुंड आपल्याला स्वतःच घड्याळाचा जसं काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याच अंगावरून 8 वेळेस उतरवायचे आहेत आणि नंतर उतरवल्याच्या नंतर ते आपल्याला होळीमध्ये दहन करायचे आहेत. बघा, आपल्याला काहीही करायचं नाही, अतिशय छोटासा कमी वेळेत होणारा असा हा उपाय आहे. नक्की करून बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. त्यानंतर बघा, दुसरं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जर सततचा आजारपण असेल किंवा घरामध्ये बघा बऱ्यापैकी आजकाल घरामध्ये BP, thyroid, sugar यासारखे आजार आहेत आणि त्यांना दररोजची याची एक गोळी सुरू आहे, तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरामध्ये जर असं कोणाला असेल, जर त्यांची गोळी तुम्हाला बंद करायची असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही होळीच्या दिवशी बघा होळी पेटवल्याच्या नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा आपण ज्या वेळेस आपल्या होळीमध्ये आपल्याला आपल्या घरामधली आपल्या स्वतःमध्ये असलेली जी काही नकारात्मकता आहे, मानसिक असो, शारीरिक असो, त्रास असो, ते सर्व आपल्याला होळीमध्ये दहन करायचं आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 5 कवड्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. 5 कवड्या घ्या, शक्यतो पांढऱ्याच घ्या किंवा ज्या तुम्हाला मिळतील पिवळ्या असो, कुठल्याही 5 कवड्या घ्यायच्या आहेत आणि 5 गोमती चक्र घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये जी तुम्हाला गोळी सुरू आहे, तुम्हाला बीपीची, शुगरची, थायरॉइड, कुठली जी काही गोळी सुरू आहे ती गोळी, एक गोळी आपल्याला ती त्यामध्ये टाकायची आहे. आणि जर लहान मुलं आहेत त्यांना दररोजचं कुठलं ना कुठलं तरी औषध सुरू आहे तर 2-3 थेंब तुम्ही औषधाचेही टाकू शकता. आणि हे सर्व आपल्याला त्या 5 कवड्या, 5 गोमती चक्र, ती गोळी किंवा जर औषध सुरू आहे तर किती औषध, आणि ते आपल्याला त्या काळा कपडा घ्यायचा आहे, छोटासा काळा कपडा घ्यायचा आहे, काळाच घ्या, त्यामध्ये ते बांधायचं आहे आणि नंतर ते जी पोटली आहे ती पोटली तुम्हाला होळीमध्ये दहन करून द्यायची आहे. आणि ती पोटली ज्यावेळेस आपण दहन करू होळीमध्ये तेव्हा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की जी काही मला रोगराई झालेली आहे, जे काही आजार आहे तो लवकरात लवकर नष्ट होऊ द्या, असं करायचं आहे. अतिशय प्रभावी आहे, तुम्ही नक्की हा उपाय करून बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. बघा त्याच्यानंतर आपलं आरोग्य चांगलं राहावं असं सर्वांना वाटत असतं, तर त्यासाठी होळीच्या दिवशी आपल्याला 10 कडुलिंबाची पानं आणि 6 लवंगा, थोडासा कापूर स्वतः हातामध्ये घ्यायचं, 10 कडुनिंबाची पानं, 6 लवंगा, थोडासा कापूर स्वतःवरून उतरून घ्यायचा आणि नंतर ते आपल्याला होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. याने सुद्धा तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होत असते आणि आपलं आयुष्यही वाढतं असं म्हणतात. त्यानंतर आपले आरोग्य सुदृढ राहावे यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी मूठभर तांदूळ आपल्याला होळीमध्ये आपल्याला दहन करायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्या मनामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काहीतरी इच्छा असतेच आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर सारे उपाय करत असतो, सेवा आणि प्रयत्न देखील करत असतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी आपली ज्यावेळेस पूजा वगैरे होऊन जाईल त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे, त्या नारळाला आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. आणि बघा जो आपण नारळाचा उपाय मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे तो वेगळा आहे, तो उतारा आहे आणि हे आपल्याला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अख्खा नारळ घ्यायचा, त्याला हळद कुंकू व्हायचं, शेंडी आपल्याला होळी करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा आपल्याला तिथे बोलून दाखवायची आहे. आणि बघा त्यानंतर तो जो नारळ आहे तो आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. बघा, याने सुद्धा तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होईल. बघा, कुठलाही उपाय जेव्हा आपण करतो ना, तर तो उपाय करत असताना आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी हवी की आपल्याला हा उपाय केल्याने माझं हे काम पूर्णत्वासच होणार आहे, पूर्णत्वास जाणारच आहे. आणि आपण प्रयत्न तर करत असतो, पण त्यासोबत अशा उपायाची जर आपण साथ दिली तर नशिबाची साथ आपल्याला मिळत असते आणि आपले काम हे पूर्णत्वास जात असतात, आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. त्यामुळे नक्की तुम्ही श्रद्धेने विश्वासाने हे उपाय करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.